उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी गोंदिया दौऱ्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा आणि चिकित्सालयाचा केला शिलान्यास, जिल्ह्यातल्या गुणवंतांचा केला गौरव. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यात रुजवलेला राष्ट्रवाद सतत पुढे जाण्यासाठी आपल्याला प्रेरणा देत राहील, उपराष्ट्रपतींचे गौरवोद्गार. महाराष्ट्र शिक्षण, कृषी आणि उद्योग क्षेत्रात अग्रेसर असून डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून विकास सुरू असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं गोंदियात प्रतिपादन. मध्य प्रदेशमधल्या झाबुआ इथं पंतप्रधानांच्या हस्ते 7,300 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांचं लोकार्पण तसंच भूमिपूजन. आदिवासी कल्याणासाठी सरकार प्रतिबद्ध असल्याचा पुनरुच्चार. संतांचं सान्निध्य लाभलेली महाराष्ट्र ही शौर्य आणि पराक्रमाची भूमी असून इथंच शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या सत्तेला आव्हान दिलं, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं आळंदीत प्रतिपादन. आणि 19 वर्षांखालील मर्यादित षटकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाचं भारतासमोर विजयासाठी 254 धावांचं आव्हान. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. पाहूया बातम्या विस्तारानं. आज देशानं जी प्रगती केली आहे तिचं कौतुक जगभरात होत आहे. आपणही या प्रगतीचा सार्थ अभिमान बाळगला पाहिजे असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. ते आज गोंदियामध्ये धोटे बंधू विज्ञान महाविद्यालयात विद्यार्थ्यांशी संवाद साधताना बोलत होते.
भारतीयता हमारी पहचान है. हम महान भारतीय नागरिक हैं. हमें गर्व होना चाहिए कि आज के दिन देश में जो प्रगति हो रही है उसकी दुनिया सराहना कर रही है. चाहे चंद्रयान 3 23 अगस्त को चांद पर जाए, चाहे देश में कानून बदलकर 1/3 रिजर्वेशन महिलाओं के लिए लोकसभा और विधानसभाओं में किया जाए, और चूंकि ये जनजाति बाहुल्य क्षेत्र भी है, ये रिजर्वेशन जो है उस पर जनजाति महिलाओं को भी बहुत बड़ा हक है. जो रिजर्वेशन जनजाति और शेड्यूल कास्ट के लिए है उसमें भी 1/3 रिजर्वेशन महिलाओं के लिए होगा.
महाराष्ट्र ही शिवाजी महाराजांची भूमी आहे. त्यांनी आपल्यात रुजवलेला राष्ट्रवाद सतत पुढे जाण्यासाठी आपल्याला प्रेरणा देत राहील. आपल्या संविधानात 15व्या भागामध्ये महाराजांचं चित्र आहे. या भागाचा थेट संबंध निवडणुकांशी आणि निवडणुकांचा थेट संबंध प्रजातंत्राशी आहे. आपली लोकशाही लोकशाही प्रणालीची जननी आहे हेच यावरून सिद्ध होतं असं उपराष्ट्रपती म्हणाले.
कि आप महान शिवाजी महाराज की भूमि से हैं. भारत के संविधान में उसके भाग 15 में जब संविधान निर्माताओं ने चित्र रखे, उसमें महान शिवाजी महाराज का चित्र है और महान शिवाजी महाराज का चित्र संविधान के उस भाग में है जिसका संबंध चुनाव से है और चुनाव का सीधा संबंध प्रजातंत्र से है. हमारा प्रजातंत्र जीवंत है. We are the largest democracy, mother of democracy on the planet. तो कितने गौरव की बात है कि हमारे देश के इतने बड़े आइकॉन शिवाजी महाराज, उनको संविधान निर्माताओं ने विवेकपूर्ण तरीके से उनका चित्र भारत के संविधान में रखा है.
आपल्या देशातल्या सर्वसामान्य माणसाचं जीवन बदलण्यासाठी केंद्र सरकारनं जे प्रयत्न केले ते स्पृहणीय आहेत, असं उपराष्ट्रपती म्हणाले. याच कार्यक्रमात उपराष्ट्रपतींच्या हस्ते विविध क्षेत्रातल्या गुणवंत विद्यार्थ्यांना सुवर्णपदकं देऊन गौरवण्यात आलं. त्याचप्रमाणे राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल या कार्यक्रमाला उपस्थित होते. महाराष्ट्र सध्या शिक्षण, कृषी आणि उद्योग क्षेत्रात अग्रेसर असून डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून विकास सुरू असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. तसंच देशाच्या 5 ट्रिलियन डॉलर्सच्या अर्थव्यवस्थेच्या ध्येयपूर्तीत राज्याचं 1 ट्रिलियन डॉलर्सचं योगदान असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गोंदिया महानगरपालिकेच्या नव्या इमारतीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 30 कोटी रुपये देण्याची घोषणा यावेळी केली.
राज्य हमारा अग्रगण्य राज्य है. एफडीआई में भी महाराष्ट्र सबसे आगे है. महाराष्ट्र की प्रतिमा प्रो पीपल है, प्रो डेवलपमेंट है, प्रो इंडस्ट्री है, प्रो एनवायरनमेंट भी है. हम प्रोजेक्ट करते हैं, लेकिन पर्यावरण का भी बहुत ख्याल रखकर ही प्रोजेक्ट करते हैं. एक केंद्र और राज्य, एक डबल इंजन की सरकार के माध्यम से हम विकास कर रहे हैं. 5 ट्रिलियन डॉलर का गोल अचीव करना, सपना देखना और उसमें महाराष्ट्र भी हमारा 1 ट्रिलियन डॉलर का गोल निश्चित रूप से अचीव करेगा.
गोंदियात पूर्वी शैक्षणिक संस्था नव्हत्या. मनोहरभाई पटेल यांनी 22 शैक्षणिक संस्था उभारून या क्षेत्रात लक्षणीय योगदान दिल्याचं प्रफुल्ल पटेल म्हणाले. मनोहरभाई पटेल यांच्या 118व्या जयंतीनिमित्तच्या कार्यक्रमालाही उपराष्ट्रपती जगदीप धनखड प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी गोंदिया दौऱ्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा आणि चिकित्सालयाचा शिलान्यास केला. लोकांचं आरोग्य व्यवस्थित राहावं म्हणूनच केंद्र सरकारनं आयुष्मान भारत ही योजना सुरू केली असून त्यामुळे देशात वैद्यकीय महाविद्यालयं, परिचारिका महाविद्यालयं आणि इतर वैद्यकीय सुविधा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होतील. फिट इंडिया हेच सूत्र लक्षात ठेवून आता आपल्याला वाटचाल करावी लागेल, असंही त्यांनी सांगितलं.
सिर्फ लोगों की सहायता नहीं करता है, ये स्वास्थ्य से जुड़ी सभी सेवाओं की बढ़ोतरी का भी एक माध्यम है. Because of Ayushman Bharat scheme, there will be growth of medical colleges, there will be growth of nursing colleges, there will be growth of paramedical staff institutes, and there will be growth of laboratories also. We will have number of centers जहां पर जांच हो सकती है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकारामुळे 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून ओळखला जाऊ लागला. सध्या अनियमित आणि अनियंत्रित जीवनशैलीमुळे माणसं आपलं स्वास्थ्य हरवून बसली आहेत. योगाभ्यासाच्या सहाय्यानं संतुलित आणि संयमित जीवनशैलीचा अंगीकार करून आपण आरोग्यवान बनायला हवं, असंही उपराष्ट्रपती म्हणाले. या दौऱ्यात उपराष्ट्रपतींनी गोंदिया इथल्या सैनिकी शाळेला भेट दिली. त्यांनी इथल्या छात्रांशी संवाद साधला. तसंच त्यांनी गोंदियातल्या राष्ट्रीय उड्डाण प्रशिक्षण संस्थेला भेट देत छात्रांशी संवाद साधला. तत्पूर्वी गोंदिया विमानतळावर उपराष्ट्रपतींना गार्ड ऑफ ऑनरनं सन्मानित करण्यात आलं. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पिंडी, बिडालक, नेत्रसेक, अंजन, आश्योतन, तर्पण या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
ज्योती क्रांती जीवन सुरक्षा योजना. ज्योती क्रांतीमध्ये खातं उघडा आणि आजारपणात हॉस्पिटलचा खर्च मिळवा मोफत. ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
डायबेटिक रेटिनोपॅथी, डोळ्यातील नसांचे विकार, डोळ्यातील रक्तस्राव, रातांधळेपणा, सतत वाढणारा नंबर यासह इतर अनेक डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
मैं तुमसे बहुत नाराज हूँ. कितनी देर कर दी आने में, कितने परेशान थे हम तुम्हारे बिना. तुम्हें कुछ हमारा ख्याल था कि नहीं? मेरी और दीदी की तो पढ़ाई तक छूट गई थी, तुम तो थे नहीं. माँ ने कितनी ठोकरें खाई है, तुम सोच भी नहीं सकते. उनकी सेहत कितनी बिगड़ने लगी थी भाई साहब. हर महीने कोई ना कोई बीमारी, डॉक्टर के भी पैसे कहाँ थे हमारे पास.
पर जब से तुम आए हो ना, तब से सारी परेशानी की छुट्टी हो गई। अब तुम संभालो, हम तो भैया चले स्कूल को।
प्रधानमंत्री मोदी जी के कुशल नेतृत्व में सिर्फ 4 सालों में 3 करोड़ से 14 करोड़ ग्रामीण घरों में नल से शुद्ध जल।
कष्टों की छुट्टी, मोदी की गारंटी।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मध्य प्रदेशातल्या झाबुआ इथं 7,300 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांचं लोकार्पण तसंच भूमिपूजन केलं. तसंच आदिवासी महाकुंभला संबोधित केलं. या विकास कामांचा आदिवासी समुदायाला प्रामुख्यानं लाभ होईल. आदिवासी समाजाचा विकास ही मोदी की गॅरंटी आहे, अशी ग्वाही पंतप्रधानांनी यावेळी दिली. शासनाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या योजनांचा उल्लेख करत त्यांनी मध्य प्रदेशात झालेल्या विधानसभा निवडणुकीतून लोकसभेच्या निवडणुकांचा अंदाज वर्तवला जात असल्याचं सांगितलं. यंदा एनडीए 400हून अधिक जागा जिंकेल आणि भाजपा एकटाच 370हून अधिक जागा मिळवेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. बऱ्याच राज्यांमध्ये काँग्रेसला सत्तेवरून पायउतार व्हावं लागलं आहे. पुन्हा सत्तेत येण्यासाठी ते जात, भाषा, प्रांतवाद यातून फुटीचे प्रयत्न करत आहेत, मात्र जनतेनं त्याला बळी पडू नये, असं आवाहन पंतप्रधानांनी केलं.
ज्यादातर राज्यों में सरकार से बेदखल करके जनता जनार्दन ने इनकी लूट के रास्ते बंद कर दिए हैं. अब ये वापस कुर्सी पाने के लिए जाति के नाम पर, भाषा के नाम पर, इलाके के नाम पर टूट करवाने में, फूट करवाने में लगे हुए हैं. लेकिन देश इनकी हरकतें देख रहा है. देश इनके मंसूबे सफल नहीं होने देगा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी 13 फेब्रुवारीपासून 2 दिवसांच्या संयुक्त अरब अमिरातीच्या दौऱ्यावर जाणार आहेत. पंतप्रधान म्हणून मोदी यांची ही संयुक्त अरब अमिरातीची ही 7वी आणि गेल्या 8 महिन्यातली तिसरी भेट आहे. दुबई इथं होणाऱ्या विश्व शासन परिषद 2024 मध्येही ते पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून परिषदेला संबोधित करणार आहेत. अबुधाबी इथल्या पहिल्या हिंदू मंदिराचंही त्यांच्या हस्ते यावेळी उद्घाटन होईल. या दौऱ्यात ते संयुक्त अरब अमिरातीचे राष्ट्राध्यक्ष Sheikh Mohammed bin Zayed Al Nahyan यांची भेट घेतील. या भेटीत द्विपक्षीय संबंध अधिक वृद्धिंगत आणि सक्षम करण्याबाबत चर्चा होणार असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं सांगितलं आहे. या दौऱ्यात ते UAEचे उपराष्ट्रपती, पंतप्रधान तसंच संरक्षण मंत्र्यांचीही भेट घेणार आहेत.
फ्रान्स पाठोपाठ श्रीलंकेतही उद्यापासून UPI व्यवहार सुरू होणार आहेत. UPIला लंका QR सोबत जोडण्यात आलं असून याद्वारे दोन्ही देशातले लोक ऑनलाईन व्यवहारांनी जोडले जाणार आहेत. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं ही यंत्रणा विकसित केली आहे. याआधी पॅरिसमधील आयफेल टॉवर इथं तिकिटासाठी UPI सेवा नुकतीच सुरू झाली आहे. देशभरात 47 ठिकाणी उद्या रोजगार मेळावे होणार असून सरकारी विभागामध्ये आणि संस्थांमध्ये नव्यानं नेमणूक झालेल्या कर्मचाऱ्यांपैकी 1 लाख जणांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात येणार आहेत. नवी दिल्लीतल्या कर्मयोगी भवनचा शिलान्यासही पंतप्रधान करतील. देशात रोजगाराला चालना देण्याच्या पंतप्रधानांच्या वचनाची पूर्ती करण्याचा एक भाग म्हणून हे रोजगार मेळावे होणार आहेत. नव्यानं नियुक्तीपत्र मिळालेले हे कर्मचारी कर्मयोगी प्रारंभ या ऑनलाईन मॉड्यूलच्या मदतीनं स्वतःला प्रशिक्षित करतील. हे कर्मचारी केंद्र सरकारच्या, राज्य सरकारांच्या तसंच केंद्रशासित प्रदेशांच्या विविध विभागांमध्ये काम करणार आहेत. भारताच्या चारित्र्याशी संबंधित शिक्षण व्यवस्था आज अत्यंत आवश्यक असून राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या माध्यमातून हे कार्य व्यापक केलं जात आहे. त्यामुळे अशा प्रयत्नाच्या माध्यमातून समाजाला जोडणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. महर्षी दयानंद सरस्वती यांच्या 200व्या जयंतीनिमित्त त्यांच्या योगदानाचं स्मरण करण्यासाठी आर्य समाजाच्या वतीनं महोत्सव साजरा केला जात आहे. या महोत्सवाला दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संबोधित करताना ते बोलत होते. आर्य समाजाच्या अनेक शाळांमधून या दृष्टीनं शिक्षण दिलं जात आहे, असं ते म्हणाले. महर्षी दयानंद सरस्वती यांनी भारतीय तत्त्वज्ञानाला प्रत्यक्षात आणलं. ते आधुनिकतेला पाठिंबा देणारे होते. त्यांच्या प्रेरणेला अनुसरून आपल्याला अमृत काळात भारताला आधुनिकतेकडे घेऊन जायचं आहे आणि भारताला विकसित भारत बनवायचं आहे, असं आवाहन त्यांनी केलं. आर्य समाज राष्ट्रनिर्माणाच्या मोहिमांची जबाबदारी खांद्यावर घेईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महिलांनी उद्योगातून स्वतःला घडवावं आणि मग कुटुंबाला घडवावं, असं आवाहन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आज कणकवलीत केलं. राणे यांच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या कॉयर बोर्ड प्रादेशिक कार्यालयातर्फे आयोजित करण्यात आलेल्या कार्यशाळेत ते बोलत होते. कॉयर उद्योग अंदाजे 8 लाख कामगारांना रोजगाराची संधी देतो. त्यामध्ये 80% महिला आहेत, असं त्यांनी सांगितलं. इथल्या कॉयर शोरूमचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विविध सरकारी योजनांबद्दलची माहिती उपस्थितांना देण्यात आली. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पावनभूमीत लहानपणापासून येण्याची इच्छा होती, ती आज पूर्ण झाली, अशी भावना उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ यांनी व्यक्त केली. आळंदी इथं सुरू असलेल्या गीताभक्ती अमृत महोत्सवातील कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाला श्री श्री गोविंद महाराज, बाबा रामदेव उपस्थित होते.
सनातन धर्मासाठी आतापर्यंत काम करत आलो आहे. अगदी लहान होतो तेव्हा ज्ञानेश्वर महाराज यांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी वाचली, तेव्हापासून आळंदीत येण्याची इच्छा होती, ती आज पूर्ण झाली आहे असं ते म्हणाले. याच महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज यांना रामदास स्वामी यांनी घडवलं. त्यांनी औरंगजेबच्या सत्तेला आव्हान दिलं. महाराष्ट्र ही शौर्य आणि पराक्रमाची भूमी आहे, कारण इथं संतांचं सान्निध्य आहे असं योगी आदित्यनाथ यांनी सांगितलं.
महाराष्ट्र वाले इसीलिए सौभाग्यशाली हैं. इन पूज्य संतों का आशीर्वाद आज तो आपको प्राप्त हो रहा है, सैकड़ों वर्षों से प्राप्त हो रहा है और भक्ति से उपजी ये शक्ति ही दुश्मनों के दांत हमेशा खट्टा करती थी. समर्थ गुरु रामदास जी छत्रपति शिवाजी महाराज को यहीं से पैदा करते हैं और छत्रपति शिवाजी महाराज पूरे भारत के अंदर उन्होंने जिस तेज को लहराया था उस कालखंड में सोचिए, औरंगजेब की सत्ता को चुनौती देते हुए औरंगजेब को उन्होंने तड़पने और मरने के लिए ऐसा छोड़ दिया कि आज तक कोई पूछ नहीं रहा है.
अयोध्येत नुकतीच श्री रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली. यामुळे सनातन संस्कृती पुनरुज्जीवित करण्याच्या प्रयत्नांना बळ मिळालं आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
मन की पूरी हुई और प्रभु श्री राम जी का मंदिर भी तैयार हुआ और रामलला जी के विग्रह की स्थापना और प्राण प्रतिष्ठा भी हुई. पर मैं जानता हूं कि अभी जब तक प्रभु श्री राम जी के साथ साथ प्रभु श्री कृष्ण जी की प्राण प्रतिष्ठा नहीं होती तब तक हमको विराम नहीं मिलने वाला. और बाबा विश्वनाथ ने तो अपना चमत्कार दिखा ही दिया है, इसलिए अब उसकी चिंता करने की आवश्यकता हमको नहीं है. पर मैं ये मानता हूं कि हमारे सनातन संस्कृति को फिर एक बार उन्हीं ऊंचाइयों पर लेने के लिए, ले जाने के लिए, उसे फिर एक बार प्रतिष्ठित करने के लिए, स्थापित करने के लिए जो एक महायज्ञ चल रहा है, उस महायज्ञ में एक बहुत बड़ी समिधा के रूप में हमारे गोविंद देव गिरी जी महाराज ये सातत्य से काम कर रहे हैं.
योगी आदित्यनाथ यांनी आळंदी इथं ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीचंही दर्शन घेतलं. रामलल्ला मंदिर ट्रस्टचे कोषाध्यक्ष गोविंद देवगिरी महाराज यांच्या अमृत महोत्सवानिमित्त आळंदी इथं 4 फेब्रुवारीपासून गीताभक्ती अमृत महोत्सव सुरू आहे. आज या महोत्सवाचा समारोप झाला.
वारकरी शिक्षण संस्थेच्या बंकटस्वामी सदन या विद्यार्थी वसतिगृहाचं आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण झालं. वारकरी शिक्षण संस्थेतील सुमारे 500 विद्यार्थ्यांच्या निवास व्यवस्थेकरता 5 कोटी रुपयांचा निधी देण्यात येईल अशी घोषणा फडणवीस यांनी यावेळी केली. यावेळी आमदार दिलीप मोहिते पाटील, वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष संदीपान महाराज शिंदे, ज्येष्ठ मार्गदर्शक हभप मारुतीबुवा कुरेकर उपस्थित होते. मानव समाजाला प्रेरणा देणाऱ्या भागवत धर्माची पताका फडकत ठेवण्याचं काम वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून होत आहे. संस्थेतून शिक्षण घेणारा विद्यार्थी भारतीय सांस्कृतिक विचार लाखो लोकांपर्यंत पोहोचवतो असं फडणवीस यावेळी म्हणाले. हे विद्यार्थी वसतिगृह 2 मजली असून त्यात 20 खोल्या आहेत. या वसतिगृहासाठी राज्य सरकारनं 1 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला होता. अमरावती जिल्ह्यात धामणगाव रेल्वे तालुक्यातील काही गावांमध्ये काल सायंकाळी अचानक वादळी वाऱ्याच्या पावसासह जोरदार गारपीट झाली. याचा धामणगाव, तळेगाव, दशासर भागात जोरदार फटका बसला. गारपिटीमुळे जवळपास 500 हेक्टर क्षेत्रातील हरभरा, गहू, तूर, कांदा, संत्रा आणि इतर भाजीपाला आणि फळबागांचं मोठं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. यवतमाळमध्ये देखील आज गारपिटीसह पाऊस पडला. भंडारा जिल्ह्यातही काल वादळी वाऱ्यासह गारांचा मुसळधार पाऊस झाला. जिल्ह्यातल्या पहिला, मुरमाडी, सानगडी या ठिकाणी गारपीट झाली. त्यामुळे गहू, मका यासह भाजीपाला पिकांचं नुकसान झालं आहे. या परिस्थितीवर सरकार लक्ष ठेवून असून गारपिटीमुळे नुकसान झालेल्या ठिकाणी मदत केली जाते, मात्र नुकसान होऊ नये यासाठी ज्या ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे त्या ठिकाणी अलर्ट देण्यात आल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातल्या महापुराच्या पाण्याचं नियंत्रण करणं, पश्चिम महाराष्ट्रातल्या पुराचं पाणी राज्यातल्या इतर दुष्काळग्रस्त भागाकडे वळवणं यासाठी राज्य सरकारच्या Maharashtra climate resilience development programme या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला जागतिक बँकेनं मंजुरी दिली आहे. या प्रकल्पातला पहिल्या टप्प्यात 4000 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या प्रकल्पाच्या अनुषंगानं येत्या 13 तारखेला सकाळी 11 वाजता मुंबईतल्या मित्रा संस्था कार्यालयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक होणार आहे, अशी माहिती मित्रा संस्थेचे उपाध्यक्ष आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी आज कोल्हापुरात एका पत्रकार परिषदेत दिली. या प्रकल्पात 70% हिस्सा जागतिक बँकेचा तर 30% हिस्सा राज्य सरकारचा असेल असंही ते म्हणाले.
त्याला कारण आहे. मग रस्त्यात असणारे ब्रिज असतील जे भराव टाकून केलेले आहेत, त्याला पिलरवर तयार करणे जेणेकरून खालनं पाणी वाहून जाईल. त्याचबरोबर त्या दरम्यान येत असणाऱ्या विजेच्या तारा, लाईट बंद केली की सगळे उद्योगधंदे बंद होतात. आणि त्याचबरोबर विविध ठिकाणी ज्या पद्धतीनं हिंदमाता मुंबईला पूर्वी पावसाचं पाणी तटायचं ते त्याच ठिकाणी खाली पूर्ण पाण्याचं स्टोरेज केलं आणि वरती ग्राउंड केलं, अशा पद्धतीच्या उपाययोजना. तर 14 आणि 15 तारखेला कोयना पाटणचं कोयना धरण आणि त्याचबरोबर रस्त्यात येणारे जिथं जिथं पाणी रस्त्यावर होते ते आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या इतर धरणं वगैरेला आम्ही 14 ते 15 तारखेला व्हिजिट देतोय. आणि खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये हे जे पूर परिस्थितीमुळे होणारं नुकसान जे आहे ते निश्चितपणे पुढच्या काळामध्ये टळेल याची मला आशा आहे.
आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पुटपाक, नस्य, शिरोधारा, शिरोवेष्टन, शिरोपिचू, पादाभ्यंग, पादलेप आणि बस्ती या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
चक्षुरक्षायै सर्वकाले.
गुडघेदुखी आणि मणक्याच्या विकारांपासून विना शस्त्रक्रिया वेदनामुक्ती मिळवण्यासाठी ॲडव्हान्स आयुर्वेदाची शास्त्रशुद्ध आयुर्वेदिक पंचकर्म, अग्निकर्म, कॅरोपथी, PRP आणि प्रोलो इंजेक्शन थेरपी. संपर्क डॉक्टर विद्याधर गिरी यांचं ॲडव्हान्स आयुर्वेद 8484061025.
फूलवाला, केटरिंग वाला, बँड वाला, हे घ्या भाऊ.
बँड वाजेल बाबा, जर गडबड झाली तर गेले पैसे.
अरे नाही रे, बँक सांभाळून घेईल.
कसे?
मी पॉझिटिव्ह पे सिस्टम वर रजिस्टर केलं आहे. बँकेला चेक्स आणि बेनिफिशरीजची माहिती दिली आहे. बँक चेक करेल, तपासणी करेल, डिटेल्स मॅच नाही तर क्लिअरन्स नाही.
अच्छा, आणा मला द्या. फोटोवाला, लाईटवाला, मंडपवाला.
RBI सांगते आहे,
जाणकार बना, सतर्क रहा.
अगदी बरोबर बोलत आहे ते.
केंद्रीय सशस्त्र पोलीस दलात कॉन्स्टेबल पदाच्या भरतीसाठी प्रथमच हिंदी आणि इंग्रजी व्यतिरिक्त 13 प्रादेशिक भाषांमध्ये परीक्षा घेतल्या जाणार आहेत. या पोलीस दलात स्थानिक तरुणांचा सहभाग वाढण्यासाठी आणि प्रादेशिक भाषांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं हा निर्णय घेतला आहे. आता या परीक्षा हिंदी आणि इंग्रजी बरोबरच आसामी, बंगाली, गुजराती, मराठी, मल्याळम, कन्नड, तमिळ, तेलुगू, उडिया, उर्दू, पंजाबी, मणिपुरी आणि कोकणी भाषांमध्ये परीक्षा देता येतील. देशात प्रत्यक्ष कर संकलनात सातत्यानं वाढ होत असून चालू आर्थिक वर्षात आतापर्यंत 18 लाख कोटींहून अधिक प्रत्यक्ष कर संकलन झाल्याची माहिती वित्त मंत्रालयानं दिली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत 17.30% ही वाढ आहे. कॉर्पोरेट आयकरमध्ये 13.5% अधिक तर वैयक्तिक आयकरात 26.91% वाढ झाली आहे. चालू आर्थिक वर्षासाठी प्रत्यक्ष कराच्या सुधारित अंदाजाच्या 80% अधिक करसंकलन झालं असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. आतापर्यंत 2,77,000 कोटी इतका कर परतावा देण्यात आल्याची माहिती मंत्रालयानं दिली आहे.
नवी दिल्लीत राष्ट्रपती भवनात चेंज ऑफ गार्ड या समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या समारंभाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उपस्थित होत्या. चेंज ऑफ गार्ड ही खूप जुनी लष्करी परंपरा असून आपला कार्यकाळ पूर्ण करणाऱ्या अंगरक्षकांच्या तुकडीकडून नव्या अंगरक्षक तुकडीला जबाबदारी सोपवणं हे या समारंभाचं मुख्य उद्दिष्ट असतं. यावेळी भारतीय लष्कराच्या 5व्या गोरखा रायफलच्या पहिल्या तुकडीनं शीख रेजिमेंटच्या 6व्या तुकडीकडून कमान स्वीकारली.
छठी बटालियन सिख रेजिमेंट के कंटिंजेंट कमांडर मेजर विकास सांगवान। निशान टोली के कमांडर निशान धारक मेजर इंद्रजीत सचिन।
पाकिस्तानात नुकत्याच झालेल्या सार्वत्रिक निवडणुकांच्या मतदानादरम्यान मतदान यंत्र हिसकावणं आणि त्याला नुकसान पोहोचवण्याच्या तक्रारींचा शहानिशा केल्यानंतर पाकिस्तान निवडणूक आयोगानं अनेक ठिकाणी फेरनिवडणुकीचे आदेश दिले आहेत. ही फेरनिवडणूक 26 मतदान केंद्रांवर होणार आहे. दरम्यान निवडणुकांचे निकाल घोषित करण्यात होत असलेल्या विलंबाच्या पार्श्वभूमीवर इम्रान खान यांच्या पाकिस्तान तेहरीक ए इन्साफ या पक्षानं देशव्यापी निषेध आंदोलन सुरू केलं आहे. या निवडणुकीत या पक्षाचे 100हून अधिक समर्थक निवडून आल्यामुळे मताच्या पावित्र्य रक्षणासाठी हे आंदोलन सुरू केल्याचं त्यांनी सांगितलं. 19 वर्षांखालील मर्यादित षटकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारतासमोर विजयासाठी 254 धावांचं आव्हान ठेवलं आहे. दक्षिण आफ्रिकेतल्या बेनोनी इथं सुरू असलेल्या या सामन्यात ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेत निर्धारित षटकात 7 गडी गमावत 253 धावा केल्या. सामन्यात ऑस्ट्रेलियाच्या हरजस सिंग यानं सर्वाधिक 55 धावा केल्या. त्याशिवाय त्यांचा कोणताही खेळाडू मोठी धावसंख्या करू शकला नाही. भारताच्या राज लिंबाने यानं सर्वाधिक 3 तर नमन तिवारी यानं 2 गडी बाद केले. सामन्यात भारताची सुरुवात अडखळत झाली. भारताचा सलामीवीर अर्शिन कुलकर्णी 3 धावा करून बाद झाला तर मुशीर खान 22 धावा करून बाद झाला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा 22 षटकात 4 गडी बाद 83 धावा झाल्या होत्या. आणि आता हवामान. राज्यात येत्या 2 दिवसांसाठी कोकण, मध्य महाराष्ट्रात हवामान कोरडं राहील, तर मराठवाड्यात आज तर विदर्भात आज आणि उद्या तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 32 आणि किमान 17, नागपूर 31 आणि 19, पुणे 34 आणि 12, छत्रपती संभाजीनगर 33 आणि 15, नाशिक 32 आणि 12, कोल्हापूर 33 आणि 19, रत्नागिरी 32 आणि 17, सोलापूर 36 आणि 23 आणि अमरावती कमाल तापमान 32 तर किमान 19 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते गोंदियात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा आणि चिकित्सालयाचा शिलान्यास, जिल्ह्यातल्या गुणवंतांचा केला गौरव. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यात रुजवलेला राष्ट्रवाद सतत पुढे जाण्यासाठी आपल्याला प्रेरणा देत राहील, उपराष्ट्रपतींचे गौरवोद्गार. महाराष्ट्र शिक्षण, कृषी आणि उद्योग क्षेत्रात अग्रेसर असून डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून विकास सुरू असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं गोंदियात प्रतिपादन. मध्य प्रदेशमधल्या झाबुआ इथं पंतप्रधानांच्या हस्ते 7,300 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांचं लोकार्पण तसंच भूमिपूजन, आदिवासी कल्याणासाठी सरकार प्रतिबद्ध असल्याचा पुनरुच्चार. संतांचं सान्निध्य लाभलेली महाराष्ट्र ही शौर्य आणि पराक्रमाची भूमी असून इथंच शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या सत्तेला आव्हान दिलं, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं आळंदीत प्रतिपादन. आणि 19 वर्षांखालील मर्यादित षटकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाचं भारतासमोर विजयासाठी 254 धावांचं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.